दिंडोरी तालुक्यातील अवनखेड गट नंबर दोनशे एकोणसत्तर येथे नवरात्रीच्या शुभमुहूर्तावर शिवनेरी ॲग्रीप्रो सोल्यूशन्स या शेतीसाठी उपयुक्त खते, औषधे व बी बियाणांचे अधिकृत विक्रेते केंद्राचे भव्य उद्घाटन सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी संपन्न झाले. या उद्घाटन सोहळ्याचे उद्घाटन संचालक नितीन डेरे व खगेश सरोदे, भावना सरोदे, विशाल ललवाणी यांच्या आई वडिलांच्या हस्ते पार पडले. यावेळी खासदार भास्कर भगरे सर तसेच पिंपळगावचे माजी सरपंच भास्कर नाना बनकर हे विशेष मान्यवर उपस्थित होते. या निमित्ताने उपस्थित मान्यवरांनी शुभेच्छा व्यक्त करताना शेतकऱ्यांना दर्जेदार खते, कीटकनाशके, औषधे व बी बियाणे योग्य दरात उपलब्ध करून देण्याचा या केंद्राच्या उपक्रमाचे कौतुक केले. शेतकऱ्यांना या सुविधेचा लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले.
शिवनेरी ॲग्रोप्रो सोल्युशन्स या अ, शेती उपयोगी पडणाऱ्या अ, दुकानाचा आज अ, या ठिकाणी शुभारंभ होतो आहे. मी सर्वप्रथम शिवनेरी ग्रुपचे सर्वच टीमला मनापासून धन्यवाद देतो, कारण पिंपळगावपासून या शिवनेरी ॲग्रोचा शुभारंभ झाला आणि आज ही पाचवी शाखा ही दिंडोरी व दिंडोरी परिसरातील शेतकऱ्यांसाठी येते. त्याचा आनंद नक्कीच अ, सगळ्या शेतकरी बांधवांना आहे, कारण यांनी फार मोठ्या मेहनतीने, कारण आज आपण बघतोय की शेतकरी खूप वेगवेगळ्या संकटामुळे हवालदिल झाला आहे, परंतु शेतकऱ्यांना वाजवी दरामध्ये खतं, बियाणं, औषधं हे सगळं पुरवण्याचं काम हे शिवनेरी ॲग्रोच्या माध्यमातून ही सगळी टीम करते आणि त्यामुळे आज ही पाचवी शाखा नवरात्रीच्या पहिल्या माळेला तिचा शुभारंभ होतो आहे आणि आई तुळजाभवानी नक्कीच यांना खूप चांगल्या प्रकारचं यश अ, देतील अ, देईल अशी अ, प्रार्थना या निमित्ताने करतो. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी नितीन चंद्रकांत डेरे, पिंपळगाव शिवनेरी ग्रुप. आज अवनखेड येथे आपली चौथी औषधी बी बियाणाची शाखा सुरू झाली आहे. तरी सर्व शेतकरी बा बांधवांनी याचा उपयोग घ्यावा व सर्वांना योग्य दरात खते, औषधे, बी बियाणे व योग्य सल्ला पुरवला जाईल. धन्यवाद.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी भावना सरोदे, शिवनेरी ॲग्रीप्रो सोल्युशनमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आजपासून या कृषी दालनाचं आपण उद्घाटन करत आहोत. येथे तुम्हाला सगळ्या प्रकारचे बी बियाणे आणि औषधे, खते सगळे योग्य त्या दरात मिळतील. तसंच तुम्हाला योग्य पद्धतीने मार्गदर्शनही केले जातील. अ, मी स्वतः एम एस सी ॲग्री झालेली आहे, तर अ, तुम्हाला काही अडचणी असल्यास आपण त्याचं योग्य प्रकारे गायडन्स देऊ. आणि सगळ्या शेतकरी बांधवांना मला हीच विनंती आहे की सगळ्यांनी याचा पुरेपूर फायदा घ्यावा. आणि आमचा पत्ता आहे पॉलिझेंटा कंपनीसमोर, अवनखेड येथे, दिंडोरी.
बोला. नमस्कार, मी चंद्रशेखर बोरस्ते, राहणार साकोरे. आज अ, इथे अ, शिवनेरी अ, कृषी सेवाच्या माध्यमातून मी इथे आलो आणि नवीन दुकानाचं उद्घाटन झालं आहे. तरी पंचकृषीतील सर्व शेतकऱ्यांनी याचा फायदा व लाभ घ्यावा व नक्कीच चांगलं मार्गदर्शन मिळवून घ्यावं.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.